अनेकदा आपल्या घरी बनवलेल्या चपात्या मऊ, फुगल्या आणि जास्त काळ ताज्या राहाव्यात असे आपल्याला वाटत असतं. अनेकदा आपल्या घरी बनवलेल्या चपात्या मऊ आणि जास्त काळ ताज्या राहाव्यात असं आपल्याला वाटत असतं, पण हे कसं होईल हे आपल्याला नेमकं समजत नाही. वास्तविक पीठ मळण्याबाबत अनेक प्रकारच्या टिप्सही दिल्या जातात, जसे की गरम पाणी घालून किंवा तूप वापरून पीठ मळणे. पण त्यात बर्फाचे तुकडे घालून पीठ मळताना कधी ऐकलं आहे का? होय, बर्फाचे तुकडे टाकून चपाती बनवण्याची नवीन पद्धत आली आहे, ज्यामुळे तुमच्या चपात्या मऊ आणि फ्लफी होत नाही तर दीर्घकाळ ताज्याही राहतात. बर्फाचे तुकडे घालून पोळी बनवण्याची पद्धत जाणून घ्यायची आहे ना, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पीठ मळून बाजूला ठेवल्यावर ते कडक होऊन काळे होऊ लागते. यामुळे केवळ चपात्या बनवण्यात अडचण निर्माण होत नाही तर त्या कडकही होतात. अशा स्थितीत पीठ मळताना बर्फाचा वापर करता येतो. एका भांड्यात पाणी घेऊन त्यात बर्फाचे तुकडे टाका. बर्फाचे पाणी पूर्णपणे थंड झाल्यावर त्या पाण्याने पीठ मळून घ्या. या पिठापासून चपात्या बनवल्या की चपात्या मऊ तर होतीलच, पण त्या चांगल्या फुगतीलही आणि काळ्याही होणार नाहीत. आणि या चपात्या जर तुम्ही जास्त काळ ठेवल्या तर कडकही होणार नाहीत आणि त्या चवीलाही छान लागतील. पीठ मळताना तुम्ही कोमट तेल किंवा तूप देखील वापरू शकता. यामुळे पीठ मऊ होते आणि मळल्यानंतर कोरडे होत नाही. बर्फाचे तुकडे घालून चपाती बनवण्याचे फायदे काय आहेत जाणून घेऊयात. बर्फाचे तुकडे पीठ थंड ठेवतात, ज्यामुळे ग्लुटेनचा विकास कमी होतो, त्यामुळे चपात्या मऊ होतात. बर्फाचे तुकडे पोळ्यात ओलावा टिकवून ठेवतात आणि त्यांना जास्त काळ ताजे ठेवतात. बर्फाचे तुकडे पीठ मऊ करतात आणि त्यामुळे पीठ मळणंही सोपं होऊन जातं. बर्फाचे तुकडे पीठ लवकर थंड करतात, त्यामुळे तुमची चपातीही अगदी जलद बनते. बर्फाचे तुकडे घालून चपाती बनवण्याच्या काही टिप्स. बर्फाचे तुकडे घालण्यापूर्वी पीठ चांगलं मळून घ्या. बर्फाचे तुकडे घातल्यानंतर पीठ जास्त वेळ मळून ठेवूच नका. पोळ्या शेकताना पॅन मध्यम आचेवर ठेवा. तसेच पोळ्या जास्त वेळ शेकत राहू नका, अन्यथा त्या कडक होतील. अशा प्रकारे बनवलेल्या पोळ्या केवळ चवदारच असतात, पण आरोग्यासाठीही चांगल्या असतात. तर आजच ही पद्धत तुम्ही वापरून पहा आणि तुमच्या कुटुंबाला गरमागरम आणि मऊ आणि फुगलेल्या पोळ्यांचा आस्वाद द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.